निर्घृणपणे खून केलेल्या आरोपीस आठ तासांच्या आत अटक करून जोडभावी पेठ पोलिसांनी गंभीर गुन्हा उघडकीस आणला.
दिनांक दहा मार्च रोजी रात्री पावणे बाराच्या सुमारास जोशी गल्ली रविवार पेठ येथील उद्धव महाराज यांच्या राहत्या घरासमोरील रस्त्यावर एक इसम जखमी होऊन रक्ताच्या थारोळ्यात पडलाय अशी माहिती मिळाली असता पोलिसांनी तात्काळ तिथे धाव घेतली होती. या जखमी इसमाचं नाव तुकाराम उर्फ रॉबर्ट पांडुरंग सरवदे, राहणार रविवार पेठ जोशी गल्ली असल्याचं निष्पन्न झालं. उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं असता इसमाचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचं समोर आलं. तुकाराम उर्फ रॉबर्ट पांडुरंग सरवदे याचा निर्घृण खून झाला असल्याचं समजल्यानं त्या अनुषंगानं पोलीस आयुक्त एम राजकुमार तसंच पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी तात्काळ सदर गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेऊन त्यास अटक करण्याच्या सूचना दिल्या. दरम्यान मयत इस्माचा भाऊ विष्णू पांडुरंग सरवदे याच्याकडे चौकशी केली असता तुकाराम उर्फ रॉबर्ट पांडुरंग सरवदे यानं दोन हजार एकोणीसमध्ये उत्तम प्रकाश सरवदे याचा भाऊ सागर प्रकाश सरवदे याचा खून केला होता. त्याचा बदला घेण्याच्या उद्देशानं उत्तम प्रकाश सरवदे यानं दहा मार्च रोजी तुकाराम उर्फ रॉबर्ट पांडुरंग सरवदे वय तीस यास हातानं आणि लाथाबुक्क्यानं जबर मारहाण करून गंभीर जखमी करून त्यास जीवे ठार मारून तो पळून गेला असल्याचं समोर आलं. त्यानुसार उत्तम प्रकाश सरवदे राहणार रविवार पेठ जोशी गल्ली यास पोलिसांनी शितापीनं पकडून ताब्यात घेऊन सदरचा गंभीर गुन्हा हा आठ तासात उघडकीस आणला. ही कामगिरी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Shabnam Shaikh, police head constable Imran Bashir Shaikh, Dadasaheb Sarvade, Swapnil Kasgavade, Yash Nagtilak, Mallinath Swami, Vijaykumar Koshti यांनी पार पाडली.